नमस्कार मित्रांनो, मी ग्राम महसूल अधिकारी चाकूर येथून असून आपण सध्या AgriStackमध्ये ज्यांचा स्कोअर 0 ते 20, 20 ते 89मध्ये आहे त्यांना अप्रुव्हल कसा द्यायचा याच्याविषयी थोडक्यात आपण आज माहिती घेणार आहेत. तर सुरुवातीला आपण आपल्या मोबाईलमध्ये असणारा जुना ऑपरेटर MH app जो आहे, हा ॲप आहे AgriStackचा, तो अनइन्स्टॉल करा आणि नवीन ॲप जो आता लेटेस्ट आहे कोणचा तुम्हाला दाखवतो, हा आहे बघा इथं 0.1.017 हा नवीन ॲप आला आहे, तो इन्स्टॉल करून घ्या प्ले स्टोअरवरून. प्ले स्टोअरवरून ॲप इन्स्टॉल केल्याच्यानंतर सुरुवातीला आपण तो लॉग इन करा. आपल्याला जो पासवर्ड सुरुवातीला आलेले आहेत तेच लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. आता माझा हा लॉग इन सेव्ह करून ठेवल्यामुळे ते बाय डिफॉल्ट झाला. आणि आपण लॉग इन केल्याच्यानंतर व्हेरीफाय अप्रुव्हल फार्मर डिटेल्सवरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला आपला आधार नंबर मागतो. आता या ठिकाणी माझा ऑलरेडी झाला असल्यामुळे ते आता मागत नाही. तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकला, त्याच्यावरती एक OTP येणार, तो OTP तुम्ही तिथे भरला की तुम्हाला एक सेल्फी घ्यावी लागेल, तुम्हाला एक फोटो अपलोड करा म्हणतो. तर तुम्ही तुमची सेल्फी घेऊन अपलोड केली की ती आपल्याला KYC out management म्हणून तहसीलदार साहेबांच्या लॉग इनला एक टॅब आहे, तो तिथं आपलं अप्रुव्हलसाठी जातं. तहसीलदार साहेबांनी अप्रुव्हल दिलं त्या ठिकाणी आपल्याला की आपण आपल्या ह्या अशा ह्या पद्धतीने इथं आपण लॉग इन होतो. लॉग इन झाल्यानंतर आपला जिल्हा, तालुका आणि आपल्याला अलॉट असणारे गावं आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. आपण आता समजा आपल्याला अलॉट असणाऱ्या गावामध्ये नायगाव हे गाव निवडलं. नायगाव गाव निवडल्याच्या नंतर आता सिलेक्ट नेम मॅच स्कोअर या फील्डमध्ये आपल्याला चार चार हे दिसून येतात. त्या ठिकाणी not allowed आणि पोर 0 to 20 आणि ॲव्हरेज 21 ते 79 आणि गुड 80 ते 100 अशा पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी मॅच स्कोअरचे नाव दिसून येतात. आपण सुरुवातीला 0 ते 20, 0 ते 20मध्ये कोणचे येणार मित्रांनो, तर ते जे समजा नावं चेंज आहेत, कुणाचं दोन नावं लावले जातात, नावं लावले जातात किंवा उर्फ म्हणून टाकलं जातं. आधारवरती एकच राहतं परंतु सातबारावर उर्फ म्हणून आहे किंवा सातबारावर एकच राहतं, आधारवरती उर्फ म्हणून आहे, असे नावं. किंवा 99% कोणचे आहेत तर ते आधारवरती एकच नाव. आता जसं की माझं परमेश्वर श्रीधर वैद्य, हे माझं नाव आधारवरती आहे. परंतु समजा शेतीवरती माझ्यासोबत जॉईंट खाता असेल, म्हणजे सामायिकमध्ये असेल, माझं नाव आहे परमेश्वर श्रीधर वैद्य, माझ्या भावाचं नाव आहे ज्ञानेश्वर श्रीधर वैद्य, माझ्या बहिणीचं नाव आहे, माझ्या आईचं नाव आहे, असं जॉईंटमध्ये हे खातं कसं येतं? आधारला 1 आहे आणि सातबारावरती जॉईंट आहे, म्हणून ते कुठं आलं? 0 ते 20मध्ये आलं. अशा पद्धतीने ते नावं आलेले आहेत. म्हणजे मॅच स्कोअरप्रमाणे आपण या ठिकाणी निवडलेलं आहे पुअरचं 0 ते 20 आणि व्ह्यू पेंडिंग आयटम्स या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर या पद्धतीनं आपल्या गावची लिस्ट येते. हे बा असे या गावामध्ये फक्त 0 ते 20मध्ये किती आले? 4-5 आलेत. आता 1 नंबरच्याला आपण व्ह्यू केलं. व्ह्यू केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा सूरज लक्ष्मणराव कदम, हे कसं आहे? हे सूरज लक्ष्मणराव कदम हे आधारप्रमाणे नाव आहे. नेक्स्ट केलं की त्याचं सातबाराप्रमाणे नाव लँड डिटेल्सवरचं सूरज लक्ष्मण राव नाही, तिथं लक्ष्मण कदम आहे. आणि ब्रॅकेटमध्ये काय केलं आहे आपल्या सातबारावरती देशमुख पण त्यांचं आडनाव लावलं आहे. असू शकतात दोन नावं, तर सातबारावरती देशमुख आहे आणि ह्याच्यावरती काय आहे? फक्त आधारवरती सूरज लक्ष्मणराव कदम आहे आणि आपल्या सातबारावरती सूरज लक्ष्मण कदम ब्रॅकेटमध्ये देशमुख. हे काय झालं मग आता ही दोन नावं असल्यामुळे 0 ते 20मध्ये आले. आपण नेक्स्ट केलं. या ठिकाणी आता माझी खात्री आहे, कारण मला गावातल्या लोकांच्या ओळखी आहेत, तर तोच माणूस आहे म्हणून मला खात्री आहे, म्हणून मी अप्रूव्ह देणार. जर नसेल तुम्हाला खात्री, हां त्रयस्थानं कुणी तर केलं तर आपण रिजेक्ट पण करणार त्या ठिकाणी. आता हे खात्रीशीर आहे, आपण या ठिकाणी अप्रूव्ह केला. अप्रूव्ह केल्याच्यानंतर या चेकबॉक्समध्ये टिक करणार. हे काय कशासाठी टिक करण्यासाठी आहे? मी स्वीकार करत आहे, कारण मी अप्रुव्हल दिलो म्हणजे मी स्वीकार करत आहे, कारण जमिनीवर दावा करणारी व्यक्ती तीच व्यक्ती आहे, दावा करणारी व्यक्ती तीच व्यक्ती आहे. नाव RORमध्ये नमूद केलेले असले तरी त्याचे आधार नाव RORमधील त्याच्या नावाशी जुळत नाही. स्वीकार केला आपण की तीच व्यक्ती आहे, आधारप्रमाणे आणि सातबाराप्रमाणे तीच व्यक्ती आहे, आपण स्वीकार केला. या ठिकाणी आपण सबमिट केलं. सबमिट केलं, फार्मर स्टेटस अपडेटेड सक्सेसफुली, हे याचं या ठिकाणाहून नाव आपण स्वीकारलं. सेकंड पण तसंच आहे, श्रीनिवास रंगनाथराव कुलकर्णी हे आधारप्रमाणे नाव आहे आणि श्रीनिवास रंगनाथ राव नाही, या ठिकाणी फक्त कुलकर्णी आहे, रंगनाथ राव नाही, म्हणून ते 20च्या मध्ये आला स्कोअर त्याचा. या पद्धतीनंच आपण या ठिकाणी पण कुलकर्णी साहेब आमच्याकडे पेशकारच होते, त्यांची मला चांगली ओळख आहे, तर मी त्यांना अप्रूव्ह करतोय. सबमिट सक्सेसफुली. अशा पद्धतीनं आपल्याला करून घ्यायचे मित्रांनो. प्रल्हाद भानुदासराव सावंत सिंगलच आहे, यांचे 2-3 गटात असेल तर असेल दाखवते, पण ह्या गटातले एक लँड डिटेल्स 1, लँड डिटेल्स 2मध्ये अशा पद्धतीनं येते. आपण या पद्धतीनं स्वीकारणार आहेत अप्रूव्ह किंवा रिजेक्ट.
या पद्धतीनं तुम्हाला करून घ्यायचे आहे. धन्यवाद. माननीय तहसीलदार साहेबांच्या लॉगिनला कसं माहिती द्यायची याच्याविषयी काय अडचण असेल तर मला कळवा, मी आपणास सांगेन. Okay, thank you.